लातूर जिल्ह्यातील एका वयोवृद्ध शेतकऱ्याला शेती विक्रीसाठी थेट बांधावर फलक लावावा लागलाय. गेल्या तीस दिवसांपासून पाऊस नाहीये, कर्ज काढून पेरलेलं पीक वाळून चाललेलं आहे आणि शेती विकल्याशिवाय पर्याय नाही असं म्हणत या शेतकऱ्यानं आपली शेतीच विकायला काढली. औसा तालुक्यातील नागरसोगा गावातील सत्तर वर्षीय गोरोबा आडसुळे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. एका बैलाच्या जोडीसह स्वतःला अवताला जुंपून गोरोबा आडसुळे हे शेतामध्ये राबतायत आणि या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
शेतकरी गोरोबा अडसुळे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आता तुम्ही बैलजोडी नसल्यानं तुम्ही एका बैलासोबत झुपलात आणि बॅनर कशाचं लावला होते?
बॅनर ते लावला होता, शेती काव म्हणून लावला, इकडला काढला होता. आता काय एकर इकल्याशिवाय घ्यायचं होत नाही.
कशामुळे विकला? काय झालं, एवढं कर्ज आहे का?
आ, कर्ज लय झाले, तळ्याचे बी पैसे मिळाले नाहीत, पण शेत गेलं तळ्यात, हे केलं, पैसा कुठला येईना गेला. हे गावरान कर्जानं मला तंग केलं. गावरान कर्ज आहे हे लोक पाच न हे असं व्याजानं पैसे दिले त्यांनी, काय बी कर म्हणून आता दिरस्ती करून आम्हाला असं म्हणलं.
म्हणून ही विकाय काढला तुम्ही.
हम्म. आणि मग आता काय करू, आपल्याच हाताने गेल तर गेल, घेतलेला आहे आपण तर त्याला आपल्याला तकलीफ होऊ लागली. कर्ज माफी तर करावंच लागतंय. पण ही खाजगीवाली सोडाली ती मला. हम्म. ही कर्ज सरकारनं कोणतं दिलं नाही म्हणून ही ही खाजगी कर्ज काढलो.
Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
भेलकडून सोळा शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. परिणय फुके यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन केल्याने नोटीस देण्यात आली आहे. सरकार मरूही देत नाही, जगू पण देत नाही अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून आता व्यक्त केली जाते. भंडारा जिल्ह्यातल्या साकोली तालुक्यातील मुंडीपार इथं गेल्या सोळा वर्षांपासून रखडलेल्या भेल प्रकल्पाच्या जमिनीवर शेतकऱ्यांनी पुन्हा शेती सुरू केली. परिणय फुके यांनी भेल प्रकल्पाचं गेट सुरू करून जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत शेतकरी आपल्या जमिनीवर शेती करणारच असा ठाम निर्णय घेतला. असं असताना भेलकडनं सोळा शेतकऱ्यांना कायदेशीर नोटीस पाठवण्यात आलेली आहे. तर आमदार परिणय फुके यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना नोटीस पाठवली जात असल्याने शेतकऱ्यांमधून आता तीव्र नाराजी व्यक्त होतीये. सोबतच दहा हजारांचा दंडही ठोठावण्यात आला. हे सरकार शेतकऱ्यांना मरूही देत नाही आणि जगू देखील देत नाही अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकरी व्यक्त करतायत.
चार पाच दिवसाआधी हायकोर्टाकडून आम्हाला नोटीस आले की दहा हजार रुपये तुम्ही भरून द्या. आमच्याकडे आता पाच रुपये नाही तर आम्ही दहा हजार रुपये कुठं कुठून आणायचे की आता आम्ही फाशी लागायचं. आम्हाला हा सरकार जगूही देत नाही आणि मरूही देत नाही.
याच्यावर दहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यावर सोळा लोकांना हे नोटीस आले आहेत, फाईन आहे. आता हा शेतकऱ्यांना खूप मोठा प्रश्न पडला आहे की बा आम्ही ज- जमिनी पेरावा, यांच्या फाईन भरावा. पहिलेच आधीच कर्जाच्या खाईत आहेत सर्व शेतकरी लोक.
अकोला जिल्ह्याला कापूस उद्योगासाठी केंद्र शासनानं राष्ट्रीय पारितोषिक दिलं. जिल्ह्याला जिनिंग आणि प्रेसिंगसाठी विशेष उल्लेखनीय पुरस्कार मिळाला आहे. त्यामुळे अकोल्यातील कापूस उत्पादनांना राष्ट्रीय ओळख मिळाली.
तरी पैसे पीक विमा
नाशिकच्या येवल्यातील दहा ते पंधरा टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा काढलाय.
हा,
त्यामुळे पंतप्रधान पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली.
पाच वर्ष त्याच्यामुळे पीक विमा नाही, काहीच नाही.
विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाई वेळेत मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवली.
सगळं आता खरोखर नुकसान झालं तरी सुद्धा मिळणार नाही. मागच्या वर्षी अक्षरशः सरकारनं पैसे फेकून आणले साठ हजार.
छत्रपती संभाजीनगरातील जायकवाडी धरणात सत्याहत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध झालाय. त्यामुळे खरीप हंगामासाठी उजव्या कालव्यात दोनशे क्युसेकनं आणि डाव्या कालव्यातनं शंभर क्युसेकनं पाणी सोडलं जातं. या पाण्यामुळे मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांमधील दोन लाख चाळीस हेक्टर क्षेत्राला सिंचनासाठी फायदा होईल. लातूरमध्ये पावसाअभावी खरीप हंगाम धोक्यात आलाय. शेतकऱ्यांनी पिकांची पेरणी केल्यानंतर पावसानं उघडीप दिली. त्यामुळे पावसाळ्यातही शेतकऱ्यांना पिकं जगवण्यासाठी स्प्रिंकलरचा आधार घ्यावा लागतोय.